Jay jay raghuvir samarth. ज्याच्याकडे आशा आहे तो लाख वेळेस हारूनही हार मानत नाही. विजेते ते बनत नाहीत जे कधीच अयशस्वी होत नाहीत, परंतु विजेते तेच बनतात जे कधीही हार मानत नाहीत. मित्रांनो, आपले कोण होते आणि परके कोण होते हे समजलंच नाही, कारण जिकडे पण पाहिले तिकडे चेहरे बदललेले दिसले. माणसाची समज फक्त एवढीच आहे, त्याला प्राणी म्हणले तर राग येतो आणि सिंह म्हणले तर आनंद होतो. हारून घाबरून बसण्यापेक्षा जिंकण्याच्या प्रयत्नात मरण जरी आलं ना तरी चांगलं आहे. अपमानाला इतक्या आदराने उत्तर द्या की समोरच्यालाही लाज वाटेल. मित्रांनो, आपले डोळे अनेकदा तीच माणसे उघडतात ज्यांच्यावर आपण डोळे बंद करून विश्वास ठेवतो. इच्छा लहान असेल तरी चालेल, पण ती पूर्ण करण्यासाठी मन जिद्दी असलेच पाहिजे. जी गोष्ट तुम्हाला आव्हान देते तीच गोष्ट तुम्हाला बदलू शकते. माझ्या माणसांनी मला बुडवण्यासाठी धक्का दिला, परंतु याचा फायदा असा झाला की मी पोहायला शिकले. मित्रांनो, प्रत्येक रडणारा क्षण हसेल, जरा धीर धरा, कारण वेळ प्रत्येकाची येते. सॉरी हा शब्द किती विचित्र आहे. जर डॉक्टरांनी म्हणला तर माणूस संपतो आणि माणसांनी म्हणले तर भांडण संपते. माणूस स्वतःच्या चुकांवर चांगला वकील बनतो, परंतु दुसऱ्यांच्या चुकांवर मात्र थेट न्यायाधीश बनतो. दुःख आले तर सगळेच अडकतात आणि सुख आले तर सगळेच भरकटतात. मला एकट्याने चालायला खूप मज्जा येते, कारण कोणीही माझ्या पुढे जात नाही आणि कोणीही माझ्या मागे राहत नाही. मित्रांनो, ज्यांची तब्येत खराब आहे त्यांच्या सोबत राहा, पण ज्यांचा हेतू वाईट आहे त्यांच्यासोबत कधीही राहू नका. ज्या माणसाचे यश कोणीही थांबवू शकत नाही अशाच माणसांची बदनामी करायला लोक सुरुवात करतात. जर तुमच्याकडे कोणी काही मागितले तर ते नक्कीच द्या, कारण देवाने तुम्हाला मागणाऱ्यांमध्ये नाही तर देणाऱ्यांमध्ये ठेवले आहे. तुम्ही जितकं कमी बोलाल तितकीच लोक तुमचे बोलणे ऐकायला पसंत करतात. मित्रांनो, तुमच्यावर खरोखर प्रेम करणाऱ्याला तुमच्याकडून काहीही नको असते. वेळ प्रत्येकाची येते, पण ती योग्य वेळेवरच येते. जग वाईट आहे, सगळीकडे फसवणूक आहे.
हे मला मान्य आहे, पण आपल्याला चांगले होण्यापासून कोणी रोखले आहे? तुमचे कर्म तुमची ओळख आहे, नाहीतर इथे एकाच नावाचे हजारो लोक आहेत. वेळेने मला अडकावले, पण मला काळजी नाही, कारण परिस्थितीसमोर हार मानणारा मी माणूस नाही. मनुष्य हा जगातील एकमेव असा प्राणी आहे ज्याच्या दातांमध्ये नाही तर शब्दात विष आहे. मित्रांनो, लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात याचा जर तुम्ही विचार केलात तर मग ती लोक तुमच्याबद्दल काय विचार करतील? वाटेत भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्यावर दगडफेक केली तर तुम्ही तुमच्या गंतव्य स्थानापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाही. जी माणसं आपली असतात ती कधीच आपल्यापासून दूर जात नसतात आणि जी दूर गेलेली असतात ती माणसे कधीच आपली नसतात. मित्रांनो, परिस्थिती कशीही असो, तक्रार करण्यापेक्षा आभार मानणे केव्हाही चांगलेच आहे. मला यासाठी जिंकायचं आहे की प्रत्येकाला वाटते मी हारू शकते. आशा अर्धी जिंदगी आहे आणि निराशा अर्धे मरण आहे. मित्रांनो, दोन हातांनी आपण 50 लोकांना मारू शकत नाही, परंतु तेच दोन हात जोडून आपण करोडो लोकांची मने जिंकू शकतो. तू हट्टी झालास तर मागे वळूनही बघू नकोस. आता मला तुझ्या संयमाची जाणीव झाली आहे. मित्रांनो, भक्कम लोखंडही तुटते आणि जेव्हा अनेक लबाड एकत्र येतात तेव्हा सत्य देखील तुटते. नाते दिवस आहेत, नाते छंद आहेत. हे देवा, आत्ता आमचे वय वाढवू नकोस, आम्ही थोडे कमी जगू, पण आता आम्हाला कुणाच्याही मोहात पाडू नकोस. पहिलं मी हुशार होते म्हणूनच जग बदलायला निघाले होते, पण आता मी समजूतदार आहे म्हणूनच आज जगाला नाही तर स्वतःलाच बदलत आहे. मित्रांनो, हे असे जग आहे जिथे चांगल्या चेहऱ्यासाठी शुद्ध अंतःकरणाची माणसं सुद्धा सोडून दिली जातात. प्रयत्न करायचे कधी सोडू नका, कारण तुम्ही गमावलेल्या संधीचा फायदा घेण्यासाठी लोक तयारच आहेत. जी माणसे तुमच्या शब्दांची किंमत कधी समजू शकत नाहीत अशा माणसांसमोर मौन पाळणे हे चांगलं आहे. मित्रांनो, माझ्या आयुष्याबद्दल फक्त एवढंच लिहू शकले. माझे खूप मजबूत संबंध होते, पण खूप कमकुवत लोकांशी होते. जर आयुष्यात कोणी तुम्हाला थांबवणार असेल तर त्याचे आभार माना, कारण ज्या बागेत बागायतदार नसतो ती बाग लवकर खराब होते. काही लोकांना खाण्याची इतकी सवय असते की ते दुसऱ्यांचा आनंद देखील खाऊन टाकतात. चढ उतारानंतरही जर कोणी तुमची साथ सोडत नसेल तर त्या माणसाची तुम्ही नेहमीच कदर करा. मित्रांनो, काट्यांवरून चालणारा माणूस लवकर त्याच्या यशापर्यंत पोहोचतो, कारण काटे पावलांचा वेग वाढवतात. अहंकारात आंधळ्या झालेल्या माणसाला ना स्वतःच्या चुका दिसतात ना इतरांच्या चांगल्या गोष्टी दिसतात. मित्रांनो, इतर लोकांबद्दल चांगल्या गोष्टी ऐका. माणूस सर्व काही विसरतो, पण त्याला दुखावणाऱ्यांना कधीच विसरू शकत नाही. नकारात्मकता हा इतका भयंकर रोग आहे की तो जिवंत माणसालाही मृत व्यक्ती बनवतो. ती नाती खूप कमकुवत असतात जी कुणाच्या तरी बोलण्याने तुटत असतात. आनंदी राहण्याचे एकच तत्व आहे, कोणाकडूनही अपेक्षा करू नका. मित्रांनो, तुमच्या बालिश वृत्तीमुळेच तुमचे हृदय जिवंत राहते, अन्यथा म्हातारपण हे शहाणपणाचे दुसरे नाव आहे. या विचाराने नेहमीच आनंदी राहा. जे पण आहे ते चांगलंच आहे, जे पण झालं ते पण चांगलं झालं आणि पुढे जे काही होईल ते पण चांगलंच होईल. मित्रांनो, वेळ आणि आपली माणसे जेव्हा दोघे पण एकत्र दुखावतात तेव्हा माणूस बाहेरूनच नाही तर तो आतून देखील तुटून जातो. आशा आणि विश्वास कधी चुकीचा नसतो, तर ते आपल्यावरच अवलंबून आहे की आपण कोणाकडून आशा करतो आणि कोणावर विश्वास ठेवतो. दुःख नेहमीच मागे वळून पाहते, काळजी इकडे तिकडे पाहते, पण आपला विश्वास नेहमी पुढे पाहतो. मित्रांनो, आयुष्यात इतक्या वाईट गोष्टी घडल्या की आता काही वाईट झालं तरी वाईट वाटत नाही. आता मला त्या लोकांची भीती वाटते जे म्हणतात माझ्यावर विश्वास ठेव, मी नेहमीच तुझ्या सोबत आहे. कोणाच्या तरी सल्ल्याने मार्ग नक्कीच सापडतो, पण यश मात्र स्वतःच्याच मेहनतीने मिळत असते. तुमचा भूतकाळ तुमच्या मनात आहे आणि तुमचे भविष्य तुमच्या हातात आहे. मित्रांनो, शांत राहून बघा, तुम्हाला तुमच्या सगळ्या समस्यांपासून नक्कीच आराम मिळेल. परिस्थिती आपल्याला ऐकायला आणि सहन करायला शिकवते, नाहीतर प्रत्येक माणूस स्वतःचा राजा असतो. माणूस मोठा झाला की तो त्या माणसांना लहान समजू लागतो ज्यांनी त्याला त्याच्या यशापर्यंत पोहोचवलेलं असतं. मित्रांनो, आयुष्य परत मिळेल की नाही हे माहीत नाही, म्हणूनच ते दुःख राग, द्वेष, नाराजी किंवा कोणाशी भांडण्यात वाया घालवू नका. तुम्ही आयुष्यात सदैव आनंदी राहा आणि इतरांनाही आनंदी ठेवा. मित्रांनो, सत्य हे शस्त्रक्रियेसारखे आहे. ते थोडे दुखते पण आराम देते. खोटे हे पेन किलर सारखे असते, ज्यामुळे तुम्हाला काही काळ आराम मिळतो, पण त्याचे दुष्परिणाम तुम्हाला आयुष्यभर भोगावे लागतात. प्रवास जरी छोटा असला तरी तो अविस्मरणीय असावा आणि रंग जरी काळा असला तरी तो एकनिष्ठ असावा. चाड्यांची धार इतकी तीक्ष्ण असते की ती रक्ताची नाती सुद्धा लगेच तोडू शकते. मित्रांनो, कधी कधी देव जाणीवपूर्वक आपल्याला कठीण परिस्थितीत टाकतो, जेणेकरून आपण ज्यांच्यावर आंधळेपणाने विश्वास ठेवतो त्यांच्या चेहऱ्यावरचे मुखवटे आपण पाहू शकू. नाती रक्ताची नसतात, ती विश्वासाची असतात. जर विश्वास असेल तर अनोळखी सुद्धा आपले होतात आणि विश्वास नसेल तर आपले सुद्धा परके होतात. मित्रांनो, जर वाईट काळात आपल्या जवळ येऊन कोणी आपल्याला म्हणलं की काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे, तर त्याचे हे शब्द आपले औषध बनून जातात. कोण काय करतंय, कसं करतोय, का करतोय, या सगळ्यांपासून तुम्ही जितकं दूर राहाल तितकंच आनंदी राहाल. तुमच्या विरोधात जे बोलले जाते ते शांतपणे ऐका. लक्षात ठेवा की काळ तुम्हाला उत्तम उत्तर देईल. मित्रांनो, प्रेमळ नातं फक्त 2 क्षणांच्या रागाने तुटते, पण वेळ निघून गेल्यावर मात्र दोघांच्या पण लक्षात येते. पैसा ही अशी गोष्ट आहे, जर जवळ असेल तर परकी माणसं देखील आपले होतात आणि जर जवळ नसेल तर आपली माणसं देखील परकी होतात. पैशामध्ये खूप ताकद असते, हे पहिल्यांदा आपल्याच नातेवाईकांना जळून खाक करून टाकते. मित्रांनो, जेव्हा नात्यात विजय आणि अहंकार असतो तेव्हा दोघेही जिंकतात, पण नात्याचा पराभव होतो. अनुभव सांगतो की काळ वाईट असेल तर प्रत्येकजण प्रयत्न करायला लागतो. श्रीमंत माणसाच्या घरी कधीतरी जाऊन बघा, ते घरातील अगदी छोट्या छोट्या गोष्टींची सुद्धा किंमत सांगू लागतात. मित्रांनो, आयुष्यात सोबत राहणारी माणसं छळ करतात, धोका देतात, चाड्या लावतात, एकाचं दोन करून दुसऱ्यांना सांगतात. अशा लोकांना तुमच्या आयुष्यापासून नेहमीच दूर ठेवा. कोणीतरी मला विचारले, तुझं चरित्र इतकं चांगलं का आहे? मी म्हणाले, जो माझ्याबद्दल जसा विचार करतो मी तशीच आहे. बाकी माझ्या परमेश्वराला सगळंच माहिती आहे की मी कशी आहे. मित्रांनो, जर आपण बऱ्याच काळापासून कोणाशी बोललो नाही तर त्याला कॉल करा किंवा मेसेज करा.
आणि त्याला विचारा की तो जिवंत आहे की मेला आहे. आणि जर तो माणूस जिवंत असेल तर माझ्यावर विश्वास ठेवा की तुम्ही त्याच्यासाठी मेलेले आहात. जोपर्यंत कोणी तुमच्यासाठी तळमळत नाही तोपर्यंत तुम्हाला प्रेमाचा अर्थ समजत नाही. आणि प्रेमाचा अर्थ तर तेव्हाच कळतो जेव्हा तुम्ही कुणासाठी तळमळत असता. मित्रांनो, प्रत्येक व्यक्ती त्याच्या जागी बरोबर असतो आणि वास्तविक जीवनात केलेला खरा संघर्ष बरोबर आणि चुकीचा नसून तो बरोबरच असतो. पत्नीचे प्रेम तेव्हाच कळून येते जेव्हा तिच्या पुरुषाकडे पैसे नसतात आणि पुरुषांचे प्रेम तेव्हाच कळून येते जेव्हा त्याच्याकडे सर्व काही असते. आधी कोण निष्ठावान आहे ते बघा आणि मग नंतर वेळ सांगेल की गद्दार कोण आहे. तेव्हा गुदमरल्यासारखे वाटते जेव्हा कोणीतरी तुमच्या हृदयात राहतो पण तुमच्या सोबत राहत नाही. मित्रांनो, वास्तविकता वेगळी असते. प्रत्येक हसणारा माणूस आनंदी असतोच असं नाही. तीन प्रश्नांची अप्रतिम उत्तरे आहेत. पहिला प्रश्न, यशाचे रहस्य काय आहे? योग्य निर्णय हेच यशाचे रहस्य आहे. दुसरा प्रश्न, तुम्ही योग्य निर्णय कसे घेता? अनुभवातूनच आपण योग्य निर्णय घेऊ शकतो. आणि तिसरा प्रश्न, तुम्हाला अनुभव कसा मिळतो? तर चुकीचा निर्णय घेऊनच आम्हाला अनुभव मिळतो. मित्रांनो, कोणी स्तुती केली किंवा कोणी निंदा केली हे दोन्ही पण आपल्या चांगल्यासाठीच आहे. कारण स्तुती आपल्याला प्रेरणा देते आणि निंदा आपल्याला सावध करते. आयुष्यातील प्रत्येक क्षण जगा, कारण ही जिंदगी विश्वास ठेवण्याच्या लायकीची नाही. मित्रांनो, संपत्ती वारसा हक्काने मिळू शकते, पण ओळख ही स्वतःलाच निर्माण करावी लागते. सर्वांमध्ये तूच माझा स्वामी आहेस, मग आता खरं खोटं कशाला? मित्रांनो, आयुष्य प्रत्येक क्षणी वाळूसारखे उडून जात आहे आणि आपल्याला भ्रम आहे की आपण मोठे होत आहोत. जेव्हा तिसरी व्यक्ती दोन लोकांमधील समस्या सोडवू लागते तेव्हा ते नाते मरण्यास सुरुवात होते. मित्रांनो, बोलणाऱ्यांचे काही जात नाही, पण सहन करणारा माणूस कमाल करून टाकतो. वेदनेची उत्तरे कोणाकडे पाहावीत? लोक तर फक्त प्रश्नच विचारतात. धोका शत्रूंकडून नाही तर जवळच्याच लोकांकडून असतो. कारण नाव बाहेरच्या पाण्यामुळे नाही तर आतल्या छिद्रामुळेच डुबते. मित्रांनो, कधी कधी आपलीच माणसे आपला एवढा तमाशा करून दाखवतात की ते आता आपले म्हणून घेण्याच्या लायकीचे पण राहत नाहीत. jay jay raghuvir samarth.